मात्र हे एकवीस जून, बावीस जून आणि तेवीसमध्ये हे विदर्भाच्या इकडल्या पट्ट्यातच पाऊस पडणार. परत एकदा सांगतो, म्हणजे जळगाव जिल्हा, संभाजीनगर, त्याच्यानंतर जालना, बुलढाणा, त्याच्यानंतर अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, त्याच्यानंतर यवतमाळ, यवतमाळ, अकोला आणि हे नांदेडचा असा ह्या ह्या पट्ट्यामध्ये असा पाऊस पडणार आहे. आणि परभणी जिल्ह्यात देखील थोडाफार प्रमाणात पडणार आहे, म्हणजे सर्वदूर पडणार नाही, हे हे अंदाज लक्षात यायचा. पण तेवीस चोवीसचा मात्र तेवीस चोवीस पंचवीसचा मात्र लातूर भागाकडे पाऊस असणार आहे. तेवीस चोवीस पंच तेवीस चोवीस पंचवीस लातूर जिल्हा, त्याच्यानंतर धाराशिव, त्याच्यानंतर नांदेड, परभणी, बीड ह्या भागामध्ये तेवीस चोवीसच्या दरम्यान पाऊस असणार आहे. सर्वदूर असा काही पाऊस नाही, फक्त जिल्ह्यामध्ये कुठंतरी अर्ध्या भागामध्ये येऊन जाईल म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परभणी जिल्हा झाला, मराठवाड्यामध्ये देखील पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत हे असंच वारं चालू राहील. सव्वीसच्या नंतर हे वारं बंद होईल आणि त्याच्यानंतर वातावरणामध्ये बदल होतील. त्याच्यानंतर राज्यात अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच शेतकऱ्याला एक उद्या मेसेज दिला जाईल. धन्यवाद.